जादू जादू बघा जादू. बस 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 बस. वाट लावली छत्रीने सगळी. ऐकर हाय.
अरे नाव आहे बा बी आर आंबेडकर.
आ चक्का जय भीम बोल.
जय भीम बोल दादू, जय भीम.
जय भीम.
हा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या प्रणव गायकवाड ब्लॉग्सला.
हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मी तुमचा मित्र प्रणव गायकवाड आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर गाईज, आज आहे संडे एकवीस जुलै आणि आज आपल्या विहारात प्रोग्राम आहे वर्षावासचा. तर हे बघा, तर आता आतमध्ये जातो, बाईची वाट बघतो, तो कपडे घालून येतोय, मग जातो आतमध्ये, दाखवतो तुम्हाला. हेच हा बोलतो मला लाज वाटते अशा कपड्यात. हे बघा, तर कपडे त्याला मी किती वाजता उठायला सांगितलं, तो उठलाय की तिला कपडे घालतोय का, शर्ट इस्त्री करायला आता झालेला. बोललो चाल हा येते कपडे घाल गप. नुसते पोरींसारखे नखरे करायला पाहिजे त्याला, एवढं लावतो ना नाटाला. जाऊ दे आता. गाईच आल्या आल्या आम्हाला काम लावलंय. मग सगळ्यांना बसायला गादी आहेत, आम्हाला गादी नाही. आम्ही चाललो वरच्या रूमला गादी येणार. थाईच दुखतात पक्के थाईच बाई. ये पायरी चढायला पण जिम जिम खोल लवकर चल. गाईज आमचा विहार बघा वरचा कसा आहे. सभागृह थोडा जाम झाला, दरवाजा टेन्शन घेऊ नका. हे बघ गाद्या अर्ध्या खाली आहेत, अर्ध्या इथे आहेत. आता घेऊन जातो खालती. वाजले नऊ वाजले. काहीच हे बघा आमच्या अण्णा. जय भीम बोला. आ बघा आरू भाई तिकडं बसलाय, तो चिरायू.
येऊ दे, येऊ दे, जास्त प्रेशर नका करू शेट, असू द्या.
भारतीय नव्हे तर विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व भारतीय घटनेचे प्रमुख शिल्पकार युगपुरुष क्रांतीरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या पवित्र विचारांना प्रतिमांना विनम्र अभिवादन तथा पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे ज्या धम्मसंस्थेच्या माध्यमातून धम्माचा प्रचार आणि प्रसार केला जातो ती तुम्हा आम्हा सर्वांची मातृसंस्था the Buddhist Society of India या धम्मसंस्थेच्या राष्ट्रीय माजी अध्यक्षा सध्याच्या संघरक्षिका महाउपासिका मीरादेवी आंबेडकर यांच्या अश्वगतीनं चालणाऱ्या धम्म कार्यास त्या विनम्र अभिवादन तथा पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्याअंतर्गत असणारा
याचना होऊ द्या. हा.
बुद्धं नमामि.
धम्मं नमामि. संघं नमामि. द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. उपोसतं शीलं धम्मं साधुकं सुरङ्खितं कत्वा अपमादेन शीलं संपादेत. अहं भन्ते नामि सर्वदा नत्थि मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं. एतेन सत्यवचनं होतु मे जय मंगलम्.
नाही, आम्ही ते एकच बोलतो सर्वांच्या वतीने. त्यांना दोन तीन मिनिटाच्या ऐवजी दहा मिनिट द्या, पण सगळ्यांच्या वतीने एकालाच बोलू द्या.
छत्री कुठे? हे आमच्या मंडळाचे अध्यक्ष.
सगळ्यांच्या वतीने तेच बोलतो. तीन मिनिट सांगा.
अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे शांतीदूत तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
जोड, हात जोड, हात जोड ना, हात जोड.
या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण जो उपसंस्कृत किंवा
हा, इकडे बघ, जय भीम.
जे आपण तीन महिने जे वर्षावास होणार आहे त्यामध्ये जे लागणारे काही साहित्य असेल किंवा लागणारी काही मदत असेल तर माझ्याकडनं दिली जाईल आपल्याला, हे आपल्याला सूचना करतो.
साधू साधू साधू.
आवाज दे त्याला, गोलूला आवाज दे.
संध्याकाळी सहा वाजता सर्वांनी विहारामध्ये यायचं आहे.
क्या रे तू ना क्या आया नहीं इधर अंदर?
लिहून घ्या, सहा ते आठ साडेआठ असा आपला कार्यक्रम चालणार आहे.
आया नहीं तू? लेट उठलो तो मार खायचे का
चालेल ना? दोन अडीच तास संध्याकाळी.
माझा इकडे.
त्या साईडला बघ. हे बघ ना, इथं छत्री घेतलेली का?
हा, वाट लावली छत्रीने सगळी. ए, ऐकर हाय.
नाव आहे बा बी आर आंबेडकर.
आ चक्का जय भीम बोल.
जय भीम बोल दादू, जय भीम.
जय भीम.
हा, म्हणून तुला बोल माझा व्हिडिओ नको घेऊ, कारण मी अनकम्फर्टेबल असतो.
काय बोलतो साहेब?
त्यांना हातवारे करायचे असतात ना भाषण करताना, म्हणून ते माईक नाही घेत.
स्नॅप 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 नुसता स्नॅप.
इकडे सर्वांनी लक्ष द्यायचं आहे.
काय बोलतो
अरे मग दुसऱ्याने गाणे लावले असतील तर मग नाही का बा?
मंडळाच्या महिला मंडळाच्या अध्यक्षा
काय बोलतो बोल.
गाणी पण नाही ऐकायचे.
तीन महिने आणि कोणी लावली असतील तर बाजूला
शुभांगीताई साळवी त्यांनी विहारासाठी काहीतरी
ते पण नाही ऐकायचे.
कान बंद. पार्थ बोल, काय बोलतो?
दान आणलेलं आहे. आपण सर्वांनी त्यांना साधुकार द्यायचा आहे.
गाणी ऐकायचीच नाही बिलकुल ना. काय दुसरं मोबाईल रील्स बिल्स काहीच बघायचं नाही.
साधू साधू साधू.
मोबाईल हातात घ्यायचा नाही काही.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा प्रणव गायकवाड ब्लॉगला.
आणि मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करण्यात येत आहे की जे काही.
हा शाबास भाई आहे भाई, भाई उठ. काहीच खीर आणले भावाने, म्हणजे त्याच्या मम्मीकडनं आहे हा, याच्याकडनं नाही. बघा दोन वाट्या
चला पटपट पटपट सुरू करा, टाइम कमी आपल्याकडे, काउंटडाऊन सुरू झालाय.
खीर गरम आहे. असं करतं काय?
एखादी प्लेट आणली असते.
किती भारी. उद्धरले कोटी कुले भीमा तुझ्या जन्मामुले. क्या बात आहे. हे बघा हे शकुंतला. बोल काहीतरी बोल.
हा, सगळ्यांनी सूचना ऐका.
इंस्टाग्राम पण नाही ना, इंस्टाग्राम पण नाही.
म्हणजे सूचना असं आहे, गेम खेळायचे नाहीये,
आता अख्खा दिवस नाही, आता बंद.
इन्स्ट्रक्शन आहे तर तुम्ही जोपर्यंत तुमचा उपवास आहे ते अजून पुढे मी सूचना देतो, ते तुम्ही करायचं नाहीये.
दे इकडं.
दुसरी गोष्ट, उच्च आसन म्हणजे कुठल्या मऊ मऊ खुर्च्या ज्या अशा जाड जाड अधिकारी लोक बसतात, राजा बसतो, पर्यंत त्याग केला आजच्या दिवसापुरती किंवा तीन महिने what ever it is, जेवढे
ए हा
शाळेमधून ये
जे उपवास असेल ते.
जोरात बोल.
शाळेमधून मी let येते. मी आल्याला पहिला खाते
अरे गप,
बरोबर आहे.
आणि मी किती वाजता येते?
तू किती हलकट आहे मला माहिती.
साडे ए साडे साडेबारा वाजता मी येते.
पदार्थ खायचे नाही, नाही तर माझा उपवासच आहे म्हणजे पेढ, बर्फ्या, अजून काय काय
मग तेव्हा तो संपून जातो. मी खाऊ अख्खा दिवस उपाशी राहू.
शाले सोडून यायची.
चांगलं चमचम
मग
खाऊ नये. म्हणजे साधा आहार, साधा
अरे बापरे, अरे टोचू नका रे.
चार उपवासक असतात, बरोबर आहे. तर चार उपवास कुठले कुठले आहेत? अमावस्या, पौर्णिमा, तुम्हाला पुढे दोन दिलेले असतात. कुठले असतात?
इकडे काय? अरे आपलं कर बरं.
एकादशी असते आणि चतुर्थी असते.
गाईज आता खीर खाऊ. सुजल भाई आला आता आपला कॅमेरामॅन. हे भाई काय कामाचा नाही.
चार आहेत.
आ जाओ. त्यांना माहिती हलकट गँग इथं इथं चालू गेला.
हा हा तेच असतं. ते ती कारण ते
तिला दे, दे आवरटला दे.
हा, तर आता बघा ऐका, काहींनी उपवासात पकडलाय, एक दिवसासाठी उपवासात असतो.
हा ही बघ बघ मोठी वाटी घेतली.
आता तुम्ही पकडलेला आहे पौर्णिमेचा उपवास, तर तुमचा उपवास कधीपर्यंत दाखवा, दुसऱ्या दिवशी तुम्ही जोपर्यंत विहारात येत नाही ते चल हट, सोड दे.
चमचा नाही, चहा सारखा प्यायचा. घरी नाही जाई, जा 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 लवकर ये जा.
कळलं? टीव्ही बघायची, गाणी लावायला जोरात आवाज. हा, त्याच्यानंतर ज्यांच्या ज्यांचा उपवास आहे त्यांनी आभूषण म्हणजे एकदम डिस्को जे आहे ते काढून टाकायचं आहे.
पिंकी का
साधं गळ्यामध्ये एखादी माळ असेल, मंगळसूत्र असेल, दोन बांगड्या असतील, एक टिकली असेल, ठीक आहे. पण एकदम मी घातल्यात पाच पचास तोला, पोरांनी घातल्यात चैनी, हातामध्ये ब्रेसलेट, नो अंगठ्या, नो.
एवढा बजेट नाही.
कळलं? उपवासात पालन करायचे नियम आहे. हे का करतोय आपण? तर आज वर्षावास म्हणजे काय, भगवंत आपल्या घरी आले.
हा
पूर्वी काही मोठी विहारं नव्हती, राजमहाल असायचे, लोकांची घरं असायची.
हा काय प्रणिता पिनाकी काय
सगळ्यांना तुला तू वाटायचे तुझ्या हातात, तुझ्या सोबत रसिकाला घे, रसिकाही आहे.
काहीतरी काम कर.
कमी पडत असेल तर कट करा मग, अर्धा अर्धा करा.
नाही नाही पुरतील ना, यांना दिल्या बस झाले.
ए मला दोन का मी जिमला जातो.
आधी सांगायचं. दुसरी गोष्ट, तुम्ही उपवासच पाळलाय असं जास्त गोंगाट बाजार करू नका. चुकून तुम्ही सोडला तर मग परत ती लोक असतील ना. <laughs>
आता ब्लॉग मध्ये आला एवढा.
येऊ दे की प्रयत्न केला.
<laughs>
उलट खरंच म्हणजे यावर्षी ना मला एवढं बरं वाटतंय ना की यार, म्हणजे एवढी पब्लिक बघून ते खरंच उपवासात प- आणि ते भाईंनी पौर्णिमेचा पकडला, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
मग काय
<laughs>
चला
आणि हा जेव्हा विहारात तेव्हा या गाद्या आहेत ना अशा टाकायच्या नाही, हे आसन आहे, त्यामुळे तुमचं आसन व्यवस्थित ठेवायचं.
आता संध्याकाळी नीट ठेवायच्या. हा बरोबर.
खालती पण ठेवा.
अरे खालती लय जागा आहे. शाबास शाबास, एक नंबर. घरी काम नाही करत इथं तरी करते. मला एकदम असा मला एवढा आनंद झालाय ना काय सांगू. आता हिला काय पण बोलू नाही, काहीच बोलू शकत नाही. मला एवढा आनंद झाला ना काय पाय
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे। क्या लबे सीरी सा लग रहा है, दिल गार्डन गार्डन तो।
मेसेज वर फोन घ्यायचाच नाही. मी हिला किती काय मारला काहीच बोलू शकत नाही. आता या पण काय नाही बोलू शकत. आजपासून चालू झालं मी बोल. आ. तर गाईज आता आम्ही चाललोय मेडिकल मध्ये. पप्पांच्या जरा गोळ्या आणायच्या आहेत. फोन करून सांगितलं पप्पांनी गोळ्या काढून ठेवायला, फक्त घ्यायच्या आहेत जाऊन. चला आहे आमचा डिक्सलचा नाका, फुल पाऊस चाललेला आहे इथे बघू शकता. आणि आमचा जामून बाग. हा दादा पोरा बेकार आहेत. थांब रे थांब, गाडी बघ. काहीच गोळ्या घेतलेल्या आहेत, आता आम्ही चाललेलो आहेत. बाई हे बघ आमचा भाव आहे इकडं. हात कर हात कर. हा एक नंबर असे फोटो काढतो तो. तर आता आम्ही चाललो इकडं.
चला भोईर काकांच्या दुकानात,
हे बघा इथं स्विमिंग पूल झालाय आमच्या इथं. परफेक्ट आमच्या.
भोईर काकाच्या दुकानात चल.
नको का पैसे आहेत तुझ्याकडे?
आणि दुकान का चल, पेरी पेरी घेऊ चला आपण.
काय खाऊ येतो बोल. काही आमच्या अण्णा आलेले दादा, त्यांची रॉयल एंट्री झाली आहे. काकी पण आहेत सोबत बघा, जोडीने आले दोघं बघा. आणि इथं सगळी जमलेली आहेत आपली गँग. आता तुम्ही ती ब्लॉगच्या स्टार्टिंगला पार्थची व्हिडिओ बघितली, ती आता आम्ही शूट केले जस्ट नाव. तर पार्थला आपल्याकडनं thank you. Parth बोल परत एकदा काय बोला.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या प्रणव गायकवाड ब्लॉग्सला.
नक्की करा का फक्त, बाकी काय नाही का दुसरा?
मग काय आमदार
फक्त ऍपलच आहे, बाकी काय नाही. आणि आपला फोन पण ऍपल आहे. अरे फुल बजेट आहे ऍपलचा, नादच नाही. ए बाबा काहीच पडला असतो. ए पत्या पत्या घेतला ऍपल मी. वॅक लाईट लाव, लाईट लाव जरा, एक बटन दाब ना. बघ ऍपल या ना. पत्या काय वाटतं तुला, ऍपल कसं आहे? कशी शाला केली बघा. बोललो तुम्हाला, बोलतो ब्लॉग बनवत जा तसा ऍपल, आणि या पोरांना ऍपल दिला नाही, डोका लावायचा. चांगली ना टेस्ट?
गोड आहे.
गोड आहे बघा.
बाईच्या मम्मीने.
हे बघा, तो तो एक ऍपल, माझा एक ऍपल आणि हा एक ऍपल. ऍपलच ऍपल आहेत आपल्या इथं, टेन्शन नाही.
धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
त्याची गोष्ट नाही सांगणार, पण त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्धांना मोठा महाल मैदान दान दिलं होतं.
गाईज अण्णा गोष्ट सांगतात, गोष्ट तुम्हाला दाखवतो थांबा.
आणि आपल्या बौद्ध धर्मामध्ये दान पारमितेला लय महत्व आहे. म्हणून आता तुम्हाला काय केलं, फळं एक्सचेंज केली तुम्ही, म्हणजे काय केलं, तुमची दान पारमिता पार पाडून घेतली आम्ही, तर तुम्हाला पुण्य मिळेल. कारण कसं असतं, आता तुमच्या हातात जो सफरचंद होता,
गोष्ट ही बस गोष्ट ऐकायला. एकाच दोन करू आम्ही, तुम्हाला ठेवा एक. बघा दान दान करतात, किती पुण्याचं काम आहे.
आता केदारनाथ
अण्णांनी आता एक नंबर गोष्ट सांगितली ना. अण्णा,
ते वाईट वाईट कपड्याची गोष्ट आहे.
अण्णा राहिला आपला सबस्क्राईब करा. माईक मध्ये सांगाल बुवा आता.
जादू बघा, जादू.
बस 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 बस. सो काही झाला सगळा आजचा कार्यक्रम वर्षावास मालिकेचा. तर आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला एक कमेंटमध्ये नक्की सांगा. जास्त मोठा पण नाही, जास्त छोटा पण नाही. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.